नमस्कार, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण आंबेजोगाई येथील योगेश्वरी मातेच्या मंदिराचे दर्शन करणार आहोत आणि त्याचबरोबर परळी वैजनाथ या 12 ज्योतिर्लिंगापैकी एका ज्योतिर्लिंगाचेही आपल्याला आज दर्शन घडणार आहे. हे सर्व अचानकच ठरलं आणि खूप म्हणजे एक वेगळाच अनुभव होता. हा प्रवास चालू आहे. आता इथे आपण योगेश्वरी मातेच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. आता इथं आपण इथून त्यांचं दर्शन घेऊ. इथं ही सुरुवात आहे मंदिरात जाण्यासाठी. मंदिरातील म्हणजे परिसर खूप छान आहे, एकदम प्रसन्न वाटतं. इथून नारळ आणि ओटीचा सामान, चिरेबंदी मंदिर, भव्य दिव्य परिसर आणि त्यातील हे सर्व असं छान मंदिर आहे. लक्ष वेधून घेणारं दृश्य या मंदिरातील आपल्याला म्हणजे बाहेरील परिसरामध्ये पाहायला भेटतं. हे मंदिराचा कळश आहे. आता इथून आपण जाणार आहोत ते म्हणजे परळी वैजनाथ मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. जागृत ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, त्याचे दर्शन आपण घेण्यासाठी जाणार आहोत. हे मंदिर आपल्या म्हणजे बीड जिल्ह्यातच आहे आणि अंबेजोगाईपासून या मंदिरापर्यंत जाण्यासाठी 20 ते 25 किलोमीटरचं अंतर आपल्याला पार करावं लागतं. हे असं सुंदर दृश्य पाहत पाहत ते अंतर कधी संपून जाईल हे आपल्याला समजणारही नाही. इतकं म्हणजे छान वातावरण होतं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाऊसही येत होता, म्हणून खूप छान वाटत होतं. आम्ही आता महादेवाचे दर्शन घ्यायला जात आहोत, पण आम्ही सोबत मी, सासू आणि आमचे मोठे दीर आहेत. आमची जोडी म्हणजे आम्ही एक एकटेच इकडे आलेलो आहोत. ते अचानकच सर्व घडलं आणि ते मंदिरात आता आपण फुलं वगैरे घेऊन महादेवाच्या दर्शनासाठी निघूयात.
आणि या मंदिरातही लक्ष वेधून घेणारं दृश्य म्हणजे या मंदिराचं भव्य दिव्य परिसर, हे असलेलं निसर्गाचं सौंदर्य आणि भव्य असा प्रवेशद्वार पाहू शकता. एकदम असं भारी, खूप छान वाटतं. हे मंदिर देवगिरीच्या यादव काळातील कर्णधारी हेमाद्रे यांनी बांधलेलं आहे आणि याचा जीवन उद्धार पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकर यांनी केलेला आहे असं म्हणतात. हे मंदिर जवळजवळ 2000 वर्ष जुने असून या मंदिराची पूर्ण बांधकाम करण्यासाठी 18 वर्ष लागलेली होती असंही म्हणतात. आणि या मंदिराची एक विशेषता अशी आहे की आपण म्हणजे कोणीही असो ते शिवलिंगाला स्पर्श करून या मंदिराचे म्हणजे शिवलिंगाचे आपण दर्शन घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर हे मंदिर कसं स्थापन्न झालं याची एक छोटीशी कथा आहे, म्हणजे आख्यायिका आहे आणि ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते इथे. राक्षस कुळातील रावण तरी म्हणजे रावण किती मोठा महादेवाचा भक्त होता हे आपल्याला माहितीच आहे. आणि त्याने त्याच्या भक्तीने, तपश्चर्याने म्हणजे कायमच महादेवांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न तो करत असतो. असंच त्यांनी एकदा ऊन, पाऊस, थंडी, वारा, अग्नी सर्व काही सहन करून घोर अशी महादेवांची तपश्चर्या केली. म्हणजे तिन्ही ऋतूंना न डगमगता तिन्ही ऋतूमध्ये तो एका पायावरती थांबून महादेवाची घोर तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येला आपले भोळेशंकर प्रसन्न होऊन त्याला म्हणजे वरदान मागण्यास सांगितला. आणि त्यांनी वरदान मागितलं की मला हे शिवलिंग लंकेमध्ये स्थापन करायचे आहे. आणि तसा वरदानही महादेवाने त्याला दिला. पण विष्णू भगवानला हे मान्य नव्हतं की लंकेमध्ये जर शिवलिंगाची स्थापना झाली तर रावण हा अधिक शक्तिशाली होईल आणि त्याचं जे कृत्य आहे ते वाढतच जाईल. म्हणून देवांनी एक युक्ती केली की शिवलिंग तर घेऊन जा, पण शिवलिंग जर जमिनीवरती ठेवलं तर तिथेच ते शिवलिंग स्थापन होईल आणि ते लंकेमध्ये तुमच्याबरोबर येणार नाही, असं रावणाला सांगितलं. मग रावणाने ते शिवलिंग हातामध्ये घेऊन निघाला. तितक्याच वरून देवाच्या कृपेमुळं त्याला लघुशंका आली आणि ते करण्यासाठी त्याच्या मनामध्ये म्हणजे प्रश्न उठला की शिवलिंग माझ्या हातात आहे आणि मी लघुशंका कशी करू? तिथेच त्याला एक गवळी दिसला आणि तो गवळी दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात गणपती बाप्पा होते आणि त्याने गणपती बाप्पाच्या हातात ते शिवलिंग दिले आणि तो निघून गेला लघुशंका करण्यासाठी. पण त्याला खूप वेळ लागत होता आणि इकडं गणपती बाप्पाही खूप कंटाळले होते त्याची वाट पाहून आणि गणपती बाप्पाला तर तेच हवं होतं. त्यांनी लगेच शिवलिंग जमिनीवरती ठेवून दिलं आणि शिवलिंग तिथेच शिवलिंगाची स्थापना झाली. आणि तिथून रावणाने खूप प्रयत्न केला शिवलिंग म्हणजे काढण्यासाठी, पण ते काही त्याच्याने शक्य झालं नाही. आणि ते स्थळ म्हणजे हे परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग आहे असंही म्हणतात. तर ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली? मंदिराच्या बाहेरही एक मंदिर म्हणजे छोटंसं हे मंदिर आहे, विश्वकर्मा मंदिर आहे, ज्यांनी सर्व म्हणजे विश्वाची सृष्टीची ज्यांनी रचना केली त्या देवाचं म्हणजे त्या देवाचं हे मंदिर आहे असं म्हणतात. आणि हे या म्हणजे शिवलिंगाच्या स्वरूपातच इथं हे मंदिर आहे. हेही खूप सुंदर आहे, भव्य असं हे मंदिर आहे. इथंही आम्ही दर्शन घेऊन परत तिचा प्रवास केलो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. काही चुकलं असेल तर तेही कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.